नमस्कार मंडळी, आज आपण खानदेशी लांडगे बनवूया. अगदी जुन्या काळातील आजी ही रेसिपी आवर्जून बनवीत असत. असे हे पौष्टिक लांडगे काळाच्या ओघात विस्मरणात गेले आहेत. अतिशय भन्नाट चविष्ट रेसिपी आहे मंडळी, त्यामुळे स्किप न करता रेसिपी ही शेवटपर्यंत पहा. सगळ्यात आधी एका वाडग्यात अर्धी वाटी मूगडाळ ही घ्यायची आहे. यानंतर अर्धी वाटी तुरीची डाळ ही घेऊयात आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ ही घ्यायची आहे. इथे डाळी या समप्रमाणात घेतल्या आहेत. तुम्ही एखादी डाळ कमी जास्त घेतली तरीही चालेल. ह्या डाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या सर्व डाळी 5 तास पाण्यात भिजवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे डाळी ह्या मऊसर होऊन मिक्सरमध्ये सहजच बारीक होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता डाळी या पाण्यात धुवून घेतल्या आहेत. माझ्याजवळ वेळ हा कमी आहे, त्यामुळे या डाळी मी कोमट गरम पाण्यात भिजत घातल्या आहेत. डाळी भिजवण्यासाठी भरपूर पाणी टाकायचे आहे, म्हणजे डाळी पाण्यात मस्त अशा फुगून छान अशा भिजतात. तर इथे मी डाळी वेळेअभावी 3 तासातच पाण्यातून बाहेर काढून घेतल्या आहेत. डाळीतील पाणी हे बाजूला काढून घेतले आहे. डाळ पहा छान अशी भिजली आहे, अगदी ती नखानेही छान सहजच तुटत आहे. परफेक्ट धुतलेली डाळ पाण्यातून बाहेर काढून घेऊयात. यात पाणी अजिबात ठेवायचं नाही बरं का. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. या भांड्यात ही डाळ काढायची आहे. डाळ वाटताना यात काही मसाले घालूयात. यात घालूया 1 चमचा जिरे, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 तुकडा हा आल्याचा घालायचा आहे. यानंतर 4 हिरव्या मिरच्या ह्या घालायच्या आहेत. इथे मिरचीचे प्रमाण इच्छेनुसार कमी अधिक ठेवू शकता. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे पाण्याचे प्रमाण चुकूनही जास्त झाले तर पीठ पातळसर होऊन पोळीवर व्यवस्थित चिटकून राहत नाही. पीठ हे घट्टसरच ठेवायचे आहे. यावर झाकण लावून याची अगदी बारीक अशी गुळगुळीत पेस्ट तयार करायची आहे. हे पहा, डाळीचे मिश्रण अगदी बारीक गुळगुळीत बारीक झाले आहे. हे मिश्रण अगदी बारीक ठेवल्यामुळेच पोळीवर ते व्यवस्थित चिकटून बसते व वडी चवीलाही छान स्वादिष्ट लागते.
आता डाळीची ही पेस्ट एका मोकळ्या भांड्यात काढून घेऊयात. हे मिश्रण आणखीन चटपटीत बनवण्यासाठी यात पुढे आणखीन काही मसाले घालूयात. त्या अगोदर ही पेस्ट अशी चमच्याने छान अशी हलवून घ्यायची आहे. आता यात घालूया अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ. मीठ हे चवीनुसार कमी जास्त वापरू शकता. 1 चमचा बडीशोप. आता यावर अर्धे लिंबू पिळून घेऊयात. लिंबू हे व्यवस्थित असे यात पिळून घेतले आहे. शेवटी यावर घालूया भरपूर चिरलेली कोथिंबीर. आता चमच्याने हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. हे पीठ एकसारखे चमच्याने छान असे हलवून घ्यायचे आहे. वड्याचे हे सारण छान असे मिक्स करून झाले आहे. आता याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊयात. एका ताटात 2 वाट्या गव्हाचे पीठ हे घ्यायचे आहे. आता या पिठात अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा असा हातावर क्रश करून घाला. चवीनुसार अंदाजे मीठ हे घालायचे आहे. एक छोटा चमचाभर तेल घालायचं आहे. आता हे तेल कोरड्या पिठावर व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पिठात सर्व साहित्य एकजीव करून घेतलं आहे. आता या पिठात थोडं थोडंसं पाणी घालून पिठाचा घट्टसर गोळा मळायचा आहे. पाणी पिठात एकदम न टाकता थोडंसंच घालायचं आहे. पीठ घट्टसर मळून झालं आहे. आता या पिठावर झाकण ठेवूया. 15 मिनिटे झालेत, पिठावरील झाकण बाजूला काढले. पिठाची कणिक तुम्ही पाहू शकतात, छान अशी घट्टसर कणिक ही भिजली आहे. यासोबत मी इथे कोरडे पीठही घेतले आहे. ही कणिक पुन्हा एकदा मळून घेतली आहे. आता या कणिकेचे 5 समान भाग करून घेतले आहेत. आता यातील एक कणकेचा गोळा घ्यायचा आहे. आता या कणिकेला व्यवस्थित मस्त असं हातानेच गोलाकार असा आकार द्यायचा आहे.
आता पिठाचा हा गोळा कोरड्या पिठात बुडवून घ्यायचा आहे. आता ह्या पिठाची कणिकेची मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पिठाची ही कणिक कोरड्या पिठात घोळून घेतलेली आहे. आता या कणिकेची पातळसर पोळी लाटूयात. अगदी चपातीपेक्षाही पातळसर पोळी लाटून घेतली आहे. आता यावरती डाळीचं तयार केलेलं मिश्रण हे लावून घेऊयात. त्या अगोदर हे मिश्रण चांगले चमच्याने फेटून घेतले आहे. आता व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे डाळीचं हे मिश्रण चमच्याने चपातीवर सगळ्या बाजूंनी छान असं पसरवून घ्यायचं आहे. अगदी हाताने हे मिश्रण तुम्ही पसरून घेतलं तरीही चालेल. मी ते हाताचा वापर केलेला आहे. हे पहा, आता हे डाळीचं मिश्रण चपातीवर छान असं पसरून घेतलं आहे. आता हे पहा, आता या चपातीची छान अशी गुंडाळी करून घेऊयात. अगदी या पोळीचा घट्टसर अशी गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे. अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या गुंडाळ्या देखील करून घ्यायच्या आहेत बरं का. तर गुंडाळी थोडीशी लांबट आकाराची आहे, चाळणीमध्ये ती बसत नाही, त्यामुळे तिला दोन्ही बाजूंनी कट करून घेतले आहे. आता इकडे चाळणीला तेल लावून घ्यायचे आहे, त्यामुळे वड्या ह्या चाळणीतच चिकटून बसत नाही. आता ही गुंडाळी दोन्ही बाजूंनी मी कट करून घेतली आहे आणि हा जो कट केलेला कडेचा पोळीचा भाग आहे हा टाकून द्यायचा नाही बरं का, त्याला पुन्हा कणिकेत मिसळून त्याची पुन्हा पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी आणखीन एक पोळी लाटून घेते. पोळी अगदी पातळसर लाटून घेतली आहे. अगोदरप्रमाणे या पोळीवरही डाळीचे मिश्रण पसरवून घ्यायचे आहे. मस्त असा पोळीचा एकदम असा डाळीचा थर त्यावर लावून घेतला आहे. आता याची गुंडाळी करून घ्यायची आहे. गुंडाळी अगदी जास्त घट्टसर बनवायची नाही, नाहीतर त्यात बसवलेले डाळीचे मिश्रण हे बाहेर येते. आता हिलाही चाळणीत ठेवून घेऊयात.
तर इथे डाळीचं जेवढं पीठ होतं तेवढ्याच पिठाच्या सगळ्या गुंडाळ्या बनवून झाल्या आहेत. इथे टोटल 3 गुंडाळ्या बनवून झाल्या आहेत. इथे टोपातलं पाणी हे गरम करत ठेवलं आहे. यावर ही चाळण ठेवून देते. चाळणीवर छान असे झाकण ठेवूयात. ह्या वड्या मीडियम फ्लेमवर 10 मिनिटे चांगल्या वाफवून काढायच्या आहेत. यावर झाकण ठेवले आहे. हे पहा, 10 मिनिटे झाकण काढल्यावर गुंडाळ्या अशा दिसत आहे. तर ह्या गुंडाळ्या छान अशा वाफवून निघाल्या आहेत. गॅस हा बंद करून घेऊयात. आता ह्या गुंडाळ्या 10 मिनिटासाठी थंड करायच्या आहेत. गुंडाळ्या थोड्याशा थंड झालेल्या आहेत. आता ह्या गुंडाळ्या वड्याच्या आकारात कापून घ्यायच्या आहेत. वड्या ह्या गरम आहेत, त्यामुळे यांचा अजिबात चुरा होत नाही बरं का. तर हे पहा, एक एक गुंडाळी मी सुरीने अशी कापून घेत आहे. अगदी भाकरवडी जशी आपण कट करतो ना, तशीच एक एक गुंडाळी आपण कट करून घ्यायची आहे. दिसायलाही तेवढीच आकर्षक दिसत आहे व खायलाही तेवढीच पौष्टिक असते बरं का. अशाच पद्धतीने दुसरी गुंडाळीही मी कट करून घेणार आहे. अगदी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे एक एक गुंडाळ्या तुम्ही कट करून घ्या. मस्तच दिसायलाही छान दिसत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या या वड्या छान अशा कापून झालेल्या आहेत. ह्या वड्या पहा, दिसायला किती आकर्षक दिसत आहेत. ह्या वड्या तुम्ही अशाच खाऊ शकता किंवा ह्या वड्यांना तुम्ही फोडणीही देऊ शकता. तर आता ह्या वड्यांना आपण फोडणी देऊन घेऊयात. त्या अगोदर ह्या वड्या तुम्ही पाहू शकता, दिसायला किती आकर्षक व तेवढ्या छान व पौष्टिक आहेत व ह्या वड्या अगदी बनवायलाही सोप्या आहेत. जास्त कष्ट न घेता ह्या वड्या तयार होतात.
आता आपण या वड्यांना मस्त अशी फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी इथे एका कढईत चांगले पळीभर तेल घातले आहे. तेल चांगले गरम झाले की यात घालूया चमचाभर मोहरी, चमचाभर जिरे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. अर्धा चमचा बडीशोप ही घातली आहे. 2 चमचे सफेद तीळ हे घातले आहे. तिळामुळे वड्यांना खमंगपणा हा येतो. यानंतर अगदी थोडासा कढीपत्ता हा घालायचा आहे. आता हे सगळं तेलात खमंग असं परतून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस तेलात परतल्यावर शेवटी यात चमचाभर साखरही घालायची आहे. साखरेमुळे ह्या वड्यांना छान अशी टेस्ट येते. आता या फोडणीत चिरलेल्या वड्यांचे काप हे घालायचे आहेत. आता ह्या वड्या तेलावर मध्यम ते जास्त आचेवर चांगल्या 2 ते 3 मिनिट चांगल्या खमंग अशा परतून घ्यायच्या आहेत. ह्या वड्या अशाच खायलाही खूप पौष्टिक आहेत, पण वड्यांचा तडका दिल्याने त्या खायलाही खूप टेस्टी बनतात. हे बघा, वड्या छान अशा परतून घेतल्या आहेत. अगदी 2 ते 3 मिनिट झालेत, वड्या खमंग अशा परतल्या गेलेल्या आहेत. हे पहा, वड्या अगदी जास्त परतू नका, नाहीतर मग त्या चिवट बनतात. हे बघा, वड्या तुम्हाला मी जवळून दाखवते, दिसायलाही तेवढ्याच आकर्षक व खायला तेवढ्याच टेस्टी लागत आहे. ह्या वड्या गरमागरम खायला खूप छान लागतात. हे पहा मंडळी, तयार झाले आपले खमंग खानदेशी लांडगे. अगदी लहानांपासून खानदेशात ते मोठ्यांपर्यंत सगळेजण आवर्जून खाणारे हे खानदेशी लांडगे एकदा घरी नक्की ट्राय करून पहा. फोडणीसोबत हे लांडगे अप्रतिम लागतात. लांडगे असे सॉससोबत पण खाऊ शकता. तर मी या लांडग्यांसोबत टोमॅटो सॉस हा खायला घेणार आहे. तुम्ही अगदी कोणत्याही चटणीसोबतही हे लांडगे सर्व करू शकता, तसेही ते खायला छान लागतात.
कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी रहा. धन्यवाद.